माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत आहेत, मला आई बहिणीवर शिव्या देत आहेत. तुम्ही मला विचाराने मारा ना, मा मी बोलले ना तर माझं खोडून काढा तुम्ही तुमच्या पद्धतीनं. पण तुम्ही एकेरीवर यायला लागलात, तुमचे मुद्दे संपले आणि तुम्ही मुद्दे घालायला लागले. मला असं वाटतं की तुमचं चुकायला लागले पोराय हो.
नमस्कार, मी गोविंद आणि आपण पाहतात लोकमंच मराठी. आज एका वेगळ्या विषयावरती आणि एका वेगळ्या व्यक्तिमत्वावरती बोलण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. दोन दिवसापूर्वी वंजारी समाजाचा एक विचारमंथन मेळावा ठाणे या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी त्यांचं काही जे मत आहे समाजाविषयी ते मांडलेलं आहे. सुशीला ताई मोराळे यांचा इतिहास जर पाहायला गेलं तर सुशीलाताई ह्या कुठल्याही जात, धर्म आणि कुठल्याही गोष्टीला मानत नाहीत. त्यांचा संघर्ष हा खूप मोठा आहे. त्यांनी अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून बंकटस्वामी कॉलेजमध्ये घडवलेले आहेत आणि अशा व्यक्तिमत्वावर आज सोळा, सतरा, अठरा, एकोणीस वर्षाचे जे काही मुलं आहेत हे फेसबुक, सोशल मीडिया जे आहे, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, या माध्यमामधनं ताईला ट्रोल करत आहेत. ज्यांना ताईचा इतिहास माहीत नाही. ताईचा इतिहास हा खूप मोठा आहे. ताई ह्या समाजवादी किंवा डाव्या विचारसरणीच्या एक स्त्री आहेत आणि त्यांनी त्यांचं जीवन कसं घडवलेलं आहे आणि या पद्धतीचं सर्व काही असताना ताईंना एवढ्या पद्धतीत आज खूप म्हणजे या दोन दिवसामध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये ट्रोल करण्यात आलेला आहे. तर याच प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांचे याबद्दल काय मत आहे याच्यासाठी आज मी विचारण्यासाठी आलेलो आहे. कारण ताई कुठली जात धर्म मानत नाहीत आणि ताईला जर विशिष्ट जातीतील काही लोक जर टार्गेट करत असतील, समाजाबद्दल काही चांगलं बोललं असताना, तर हे दुःखद आहे. म्हणून सर्वप्रथम ताई तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, दोन दिवसापूर्वी समाजाचा मेळावा झाला आणि या मेळाव्यामध्ये तुम्ही चुकीचं काही बोललं नाही, परंतु तुमच्यावरती अनेक वेगवेगळ्या पद्धतीने ट्रोल कर करण्यात येत आहे. जे ट्रोल करतात त्यांना सुरुवातीपासूनचा तुमचा इतिहास सांगा.
नाही, आता सत्तावीस जुलैला एक कार्यक्रम वंजारी समाजाचा ठाण्याला झाला. त्या ठाण्याच्या सभेमध्ये माझ्याकडून मी बोलले. तर खरं म्हणजे कुणबी हा समाज एकोणीसशे साठपासून मंडल आयोगामध्ये आहे, ओ बी सीमध्ये आहे. मराठवाड्यातला कुणबी समाज हा दोन वर्षामध्ये या ह्याच्या चळवळीत आलेला आहे, म्हणजे या आरक्षणामध्ये आलेला आहे. माझं असं म्हणणं होतं की कुणबी समाजाची जी आत्ता नवं पोरं आरक्षणामध्ये आले त्या पोरांनी अभ्यास करावा, अठरा अठरा तास अभ्यास करून कलेक्टर व्हावा, एस पी व्हावा. जसं वंजारी समाजाचे दहा दहा कलेक्टर होत आहेत तशा पद्धतीनं त्यांनी सुद्धा अभ्यास करावा. ही पण बहुजनाची लेकरं आहेत. कोणाचा बाप मेंढ्या सांभाळतोय, कोणाचा बाप शेळ्या सांभाळतोय, कोणाचा बाप शेती करतोय, कास्तकारी करतोय, दुसऱ्याच्या इथं रोजान जातोय, कोणा पुराच पोराचा बाप आता लय तर लय ऊसतोड कामगार म्हणून काम करतोय. आता मराठा समाज सुद्धा आणि ओबीसी समाज समाजात आलेला कुणबी हा सुद्धा ऊसतोड कामगारामध्ये बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे. तर माझं असं म्हणणं होतं की कलेक्टर व्हावं, आलाच आहे तुम्ही आता ओबीसीमध्ये, आधी नव्हतात तुम्ही. पाटलांच्या आंदोलनामुळं तुम्हाला ही संधी मिळाली तर त्या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. तुम्ही कावडी घेऊन जातात, तुम्ही दिवे आणतात, पायी चालतात, चपला घालीत नाहीत, अंगारे दुपारे नवस साया सुरत वैकल्य उपास तापास ह्याच्या आड आड तुम्ही लपतात. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही कलेक्टर व्हावा, एस पी व्हावा, तुम्ही वाईट व्हावा असं माझ्या ह्याच्यासाठी मी बोलले नाही. मी तुम्हाला आव्हान केले, माझ्याकडून चॅलेंज हा शब्द फक्त इंग्रजीतून गेलेला आहे. मी तुम्हाला आव्हान केलं की तुम्ही सुद्धा आमच्यासारख्या, आमची पोरं जशी अठरा अठरा तास अभ्यास करतेत तसं तुम्ही पण अभ्यास करून कलेक्टर व्हा. काय मी वाईट बोलले? माझा कुठलाही तुम्हाला डिवचण्याचा किंवा याचा उद्देश नव्हता. मी कधी जातीपातीचं मी कधीच जातीपातीचं राजकारण केलेलं नाहीये, मला कधीही जात शिवलेली नाहीये. आणि मला जे ट्रोल करतेत माझं त्यांना आव्हान आहे खरं म्हणजे की तुम्ही माझा इतिहास तुम्हाला माहीत नाही. ही अठरा अठरा आणि वीस वीस वर्षाची पोरं जे मला ट्रोल करतायत तर ते का किती चुकीच्या पद्धतीनं ट्रोल करतायत, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतायत, मला आई बहिणीवर शिव्या देत आहेत. तुम्ही मला विचाराने मारा ना, मा मी बोलले ना तर माझं खोडून काढा तुम्ही तुमच्या पद्धतीनं. पण तुम्ही एकेरीवर यायला लागलात, तुमचे मुद्दे संपले आणि तुम्ही मुद्दे घालायला लागले. मला असं वाटतं की तुमचं चुकायला लागले पोरा हो. तुम्ही ह्या पद्धतीनं वागणं मला काही पसंत नाही असं मला.
ताई, तुम्ही आता एक विषय बोललात की आमचे पोरं जसं अठरा अठरा तास अभ्यास करतात आणि तसा अभ्यास करून तुम्ही कलेक्टर व्हा, परंतु ताई या ठिकाणी हा जो तुम्ही मुद्दा बोललात त्याच्यावरती पूजा खेडकर नावाची एक मुलगी आहे, ती I S झाली होती, परंतु तिच्या काही ज्या कंडिशनल बाबी आहेत त्याच्यामुळे तिचं ते रोखलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही बोलल्यामुळे खूप ट्रोल केलं गेलं की तुम्ही फ्रॉड करूनच कलेक्टर होता, फ्रॉड करूनच I S मध्ये I S होता, एम पी एस सीमध्ये यू पी एस सीमध्ये तुम्ही फ्रॉड करता, तर असं काही आहे का?
हां नाही नाही M P S C U P S सीमध्ये फ्रॉड होत नाही. आता एखादी पूजा खेडकर निघाली असेल, तिचं काय आपल्याला माहीत नाही नेमकं, पण पूजा खेडकरला माझ्या ह्याच्यात काही अडकविण्याचं कारण नाही. ती बिचारी, तिचा काय माझा संबंध आहे, माझी तिची ओळख पण नाही. आणि असली तरी मी काय म्हणते, तिला ज्या पद्धतीनं तुम्ही ट्रोल करायला लागलात की तिनं तिला ते बघल ना, तपासणारी यंत्रणा आहे ना, तिचं जर चुकलं असेल तर तिला जेलमध्ये घालील ना. जर ती वशिल्यानं झाली असेल तर तिचं ते पाण्याचं पाणी दुधाचं दूध होऊन जाईल. असं नाही आहे काही. ती पूजा खेडकरचा आणि ह्या माझ्या प्रकरणाचा काही संबंध नाही असं मला वाटतं.
ताई, तुम्ही कधीच जातीवाद किंवा धर्मवाद कधीच पाहिलेला नाही. मी माझं माझं वयाचं बेचाळीस वर्ष चालू आहे, मी आतापर्यंत तुम्हाला पाहत आलेलो आहे. तर आता जो दोन वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये हा जो काही जातीवाद पसरला याच्यामुळेच तुम्हाला ट्रोल केलं असं वाटतं का?
नाही, आता हे अलीकडचंच वातावरण हे फार भयानक झालेलं आहे. खरं म्हणजे हा खरा अर्बन नक्सल आहे. म्हणजे एखादा माणूस जर बोलला तर त्याच्या विरोधात इतकी भयानक प्रतिक्रिया द्यायची. तुम्ही मला ट्रोल करा, माझा ट्रोल करायला विरोध नाहीये. माझं चुकलं असेल तर तुम्ही मला म्हणा की तुमचं हे चुकलंय म्हणून. पण चुकलंय म्हणून तुम्ही मला आई बहीण देता, तुम्ही माझे चारित्र्य हनन करता, तर ह्या प्र एकेरीवर येऊन या पद्धतीनं एखाद्याला त्रास देणं हे मानसिक त्रास देणं झालं, ह्याला काही अर्थ नाही. मला असं वाटतं की ही पोरं आहेत ना, ही कवळी पोरं आहेत, ही युनिव्हर्सिटी आहे एक ट्रोल करणारी, आणि ह्यांचे फेक अकाउंट आहेत, ह्यांचे अकाउंट पण सापडत नाहीत कुठं. सायबर कॅफेमध्ये मी तक्रार केली असती यांची, पण ते सापडत बी नाहीत. हे सगळे फेक अकाउंट आहेत. तुम्हाला मी सांगते, जे खरा माणूस आहे, जो मला ओळखतोय, तो माणूस मला कुणीही, मला एकाही चांगल्या माणसाने ह्याच्यामध्ये ट्रोल केलेलं नाही आहे. हे सगळे असे फेक अकाउंटवाले आहेत, त्याच्यामुळं माझं काय ह्याच्यामध्ये फार मला वाटत नाही काय त्याच्यामध्ये हे आहे म्हणून.
निश्चितच ताई, तुमची जी खतखत आहे किंवा दुःख आहे हे आम्हाला लक्षात येत आहे, परंतु शेवटी एक तुम्हाला शेवटी एक प्रश्न विचारतो की तुम्ही या ठिकाणी पूर्ण समाजाला काय संदेश द्याल?
समाजाला मी एवढा संदेश देईन की संयमाने आपण काही गोष्टी घेतल्या पाहिजेत. मी पण संयमानं घेणार आहे. कुणी मला ट्रोल केलं म्हणून मला पण खूप चांगली उत्तरं देता येतात. मला एक जणांनी आई बहिणीवर शिवी दिली, मलाही उत्तर देता येते त्या पद्धतीनं, पण कुत्रा आपल्याला चावलं म्हणून आपण कुत्र्याला चावू नये या मताची मी आहे. आई बहिणीवर शिव्या देऊन ट्रोल करणं हे चुकीचं आहे. तुम्ही मला विचारानं मारा, विचारानं मला तुम्ही ट्रोल करा. माझं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही मला ट्रोल करायला लागलात ती पद्धत फार चुकीची आहे. आणि मी जे बोलले ते माझ्या मनामध्ये कसलाही हेतू नव्हता किंवा माझ्या वाईट हेतू माझा नव्हता. मराठ ही जे कुणब्याची पोरं आहेत, ह्या पोरांनी मी कुणबी कुणब्यांनो म्हणले, ही माझी भाषा आहे. मी ग्रामीण भागातली मुलगी आहे, मी काही नाकातून बोलत नाही. कुणब्यांनो म्हणलं तर तुम्हाला इतकं वाईट वाटायचं का? आहेतच ना तुम्ही कुणबी, कुणबीच आहेत म्हणूनच तुम्ही कुणबी म्हणूनच तुम्हाला आरक्षण मिळालंय ना. त्यामुळे कुणब्यांनो असं म्हणलं तर त्याच्यावर ट्रोल केलंय मला, कुणब्यांनो म्हणती ही बाई. अरे कुणब्यांनो म्हणजे संख्येनं कुणबी आहात तुम्ही, म्हणून मी कुणब्यांनो म्हणले. त्यात काय मी थोडंच तुम्हाला काही वाईट हेतून थोडीच बोललेली आहे आणि माझा काही तसा हेतू नव्हता, माझा काही कुणाला डिवचायचा हेतू नव्हता, मला काही त्याच्यात कुणाला त्रास देण्याची बी माझी भूमिका नव्हती. माझ्या मी आव्हान, मी तर पाठ थोपटते म्हणलंय, कलेक्टर व्हा, मी तुमची पाठ थोपटते. काय चूक आहे माझी? पाठ थोपटते म्हणजे बक्षीस देते तुम्हाला, तुमच्या पाठीवर मी कौतुकाची थाप मारते, असा त्याचा अर्थ घ्या ना. वाईट अर्थ कशाला घेता तुम्ही? चांगला अर्थ घ्या. वाईट अर्थ घेतला तर वाईटच दिसल, सगळं जग वाईट दिसतं मग एखाद्या व्यक्तीला. हे काय बरोबर नाही. या पद्धतीनं अशा पद्धतीनं ट्रोल करणं मला असं वाटतं की चुकीचं आहे आणि तुम्ही मला ट्रोल करू नका. इथं पर माझ्याकडून तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर मी दिलगिरी व्यक्त करते, ह्याच्यापेक्षा मी काय बोलू शकते, ह्याच्यापेक्षा माझ्याजवळ दुसरे शब्द नाही.
तर ह्या होत्या प्राध्यापक सुशीला ताई मोराळे. आत्ताची जी नवीन पिढी आहे, या नवीन पिढीने सुशील सुशीलाताई यांच्या संबंधीमध्ये यांच्या प्रत्यक्ष न येता ट्रोल करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो करू नये असं ताईंचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त कसं करते असंही ताई या ठिकाणी बोललेलं आहेत.